आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
वटार येथे शांततेत मतदान झालं असून लाडक्या बहिणींमध्ये उत्साहाचे वातावरण दिसून आले. येथे 2297 मतदारांपैकी 1642 मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला असून यात पुरुष 877 तर स्त्रिया 765 मतदानाचा हक्क बजावला असून सरासरी 71.48% इतके मतदान झाले आहे. सकाळी मतदान प्रक्रिया सुरू झाल्यानंतर सकाळपासूनच मतदान केंद्रात रांगाच रांगा दिसत होत्या. 9 वाजून 25 मिनिटांनी मशीन बंद पडल्यामुळे गर्दी वाढली व ती दुपारपर्यंत तशीच टिकून राहिली. दुपारी मतदान कर्मचाऱ्यांना जेवणाला सुद्धा सुट्टी मिळाली नाही. पुन्हा दुपारनंतर मतदान केंद्रावरती गर्दी दिसू लागली. दुपारी 4 नंतर मतदान केंद्रावरती रांगा कमी झाल्या. तरुण व प्रौढ मतदारांच्या संख्येत वाढ झाली असून नव मतदारांमध्ये उत्साह दिसत होता. सायंकाळी 6 वाजेपर्यंत सरासरी 71.48% इतके मतदान झाले. मतदानाची टक्केवारी वाढली असून मतदारांमध्ये उत्साहाचे वातावरण दिसून आले. अनेक वृद्धांनी मतदानाचा हक्क बजावला. बागलाण वृत्तांतसाठी मनोज बागुल.